नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लजमध्ये कुंभार समाजासाठी प्रशस्त बहुउद्देशीय सांस्कृतिक सभागृह बांधू, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. संत गोरोबा काका सांस्कृतिक सभागृहाचं लोकार्पण. गडहिंग्लज तालुक्याचा पूर्व भाग बदलाच्या दिशेनं, वाहनांच्या ताफ्यानं जाऊन शेकडो कार्यकर्त्यांनी दर्शवला मानसिंग खोराटे यांना विधानसभेला पाठिंबा. गोडसाखरचे माजी संचालक भैरू पाटील यांनी गडहिंग्लजमधून पस्तीस हजार मतं देण्याचा दिला विश्वास. आजरा बँकांमध्ये लाडक्या बहिणींची तुफान गर्दी, योजनेचे पैसे काढण्यासाठी रीघ, बँक प्रशासनावर वाढला ताण, पण डॉर्मंट खाती पुन्हा झाली ॲक्टिव्ह. लाडकी बहीण अंतर्गत आधार लिंकिंग त्वरित करा, आजरा शहर अन्याय निवारणचे महाराष्ट्र बँकेस निवेदन. कोणतीही महिला योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी घेण्याची करण्यात आली सूचना. कौलगे इथं जाधव गुरुजींची बारावी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी. जाधव कुटुंबीय आणि नाळ फाउंडेशनच्या वतीनं आयोजन. शेतकऱ्यांचा सन्मान आणि दूध उत्पादकांसाठी घेण्यात आलं मार्गदर्शन शिबिर. वर्तमानातल्या प्रश्नांनी लेखक अस्वस्थ होतो, साहित्यिक विजयकुमार दळवी यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील हलकर्णी महाविद्यालयाचा लेखक भेट उपक्रम. आणि एक राखी सैनिकासाठी उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी पाठवल्या राख्या. चंदगड तालुक्यातील मौजे कार्वे शाळेचा उपक्रम. Maratha light infantry battalion Kolhapur इथं सुपूर्द केल्या राख्या.